काम निर्माण करतात त्यांच्यासाठी चपराक आहे. लक्ष देऊ नाही का मला काय सांगायचं. म्हणून आमचा एकमूठ आणि एक वज्र असावी. आमचा संप्रदाय इथं जाती धर्माला थारा नाही. आता तुम्ही म्हणाल महाराज हे कसं काय गणित? हे गणित सांगतो तुम्हाला जाता जाता कसं काय असतं. लक्ष देऊन ऐका. खरंच मला आनंद वाटतो. माझी तिसरी पिढी आहे बाबा ही वारकरी संप्रदायातली. माझे आजोबा, माझे वडील कीर्तनकार आहे. तुमच्या समोर मी इथं उभा आहे. एवढ्या लांबून आलोय, थोडासा वेळ घेणार आहे, जास्त बी पुढं नाही जाणार. तुम्ही बी मोकळे खेळाप्रमाणे काही लोड घ्यायचं नाही. हा, एखादं डबल तर डबल आणायचं, एखादं सिंगल तर सिंगल चालायचं. काय टेन्शन घ्यायचं नाही. बुवा काय म्हणे नाही हे लय गेले कुणाला म्हणून देत नाही. त्याला वाटते तोच लय शान आहे. आणि त्याच्यामुळे काय झाले, विद्वान असून गरीब असलाय, बाकी काय विषय नाही. लक्षात येतो. ऐकणारे तुम्ही लय कीर्तनकार ओळून पिलेत आहो. मला लगेच लक्षात आलं व्यासपीठा उभं राहिलं काय वैभव आहे फुलांचा अभिषेक. आज मला वाटते लग्नानंतर पहिल्यांदाच एवढा दोन्ही चोपदारांसाठी टाळे वाजा बरं का. हा.